यांनी लिहिलेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या करूया. कुठल्याही प्रकारचा निधी शाळेला नसताना या ठिकाणी रंगकाम चालू ठेवण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला सांगता येईल की CCTV कॅमेरे शाळेमध्ये आहेत. जेव्हा इथं मी बोलतोय हे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद आहे सगळं. जे विद्यार्थी आमचे आहेत तिथं सगळं CCTV कॅमेऱ्यामध्ये विथ ऑडिओ इथं या ठिकाणी रेकॉर्डिंग आहे. अतिशय चांगलं वाटलं मला या गोगवे गावामध्ये पालक चांगली मदत करतायत. जून पासून मला वाटते मी एखाद्यानी मदत केली, प्रसार माध्यमाच्या द्वारे जेव्हा टाकतो तेव्हा म्हणतात गोगवे हे शाहूवाडी तालुक्यातलं आहे काय असं मला विचारतात. मित्रांनो, गोगवे हे पन्हाळा तालुक्यात आहे हे या ठिकाणी त्यांना प्रकर्षाने सांगावं लागतं. आणि हे विद्यार्थी, तुम्ही सर्व पालक यांच्या माध्यमातून हे आपल्याला पुढे न्यायचं काम आपण करणार आहोत. विद्यार्थी विकास हे शाळेचं ब्रीद असणार आहे. ज्ञानासाठी आत या, सेवेसाठी बाहेर जा. आपल्याला सांगायचं झालं तर आपण सर्व मानव आहोत आणि आपण जेव्हा शाळेमध्ये प्रवेश करतो तेव्हा सर्व विसरून या शाळेच्या प्रांगणामध्ये, शाळेच्या द्वारामध्ये यायचं आहे असं आपल्याला सांगता येईल. एकमेकाशी संवाद वाढवणं आवश्यक आहे. मगाशी संदेश विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. गोगवे गावाची मोठी इमेज म्हणजे विद्या मंदिर गोगवे शाळा आहे असं मी सांगू शकतो. कारण इमेज तयार करणं खूप या ठिकाणी अवघड असतं आणि ती इमेज वाढवायचं काम आमचे विद्यार्थी करतायत. 23 विद्यार्थी शाळेची ताकद आहेत. NEP 2020 नुसार विद्यार्थी सुरक्षा महत्वाची आहे. मी शाळेचा प्रमुख म्हणून सांगू इच्छितो, 23 विद्यार्थी सुरक्षिततेबाबत तडजोड नाही. तो पालक असेल, कोणी असेल, कुठल्याही प्रकारचा, मी स्वतः असेल तर कुठल्याही प्रकारची तडजोड असणार नाहीये. कारण बऱ्याच वेळा काय होतं की विद्यार्थी, मी जून पासून पाहिलं की सुरक्षितता आणि विद्यार्थी याच्या बाबत माझा वेळ खर्च निघालाय. जे मला इतर बाबीसाठी खर्च करायला पाहिजे आहे तो या ठिकाणी वेळ खर्च निघालेला आहे आणि भविष्यातले विद्यार्थी घडतील असं या ठिकाणी मी सांगू शकतो. शाळेचा विकास हा कधीही थांबणार नाही. मागच्या वेळेस पण सांगितलं 15 ऑगस्टला की शाळेचा विकास थांबणार नाहीये. आताही सांगतो की शाळेचा विकास हा थांबणार नाहीये. मी धन्यवाद मानतो तुम्ही सर्वजण ग्रामस्थ, बंधू भगिनी, विद्यार्थी, सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समिती याच्यामध्ये.